नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण मेथीच्या भाजीचा पराठा बनवणार आहे. बघा, हिरवीगार कवळी लुसलुस आणि बुटकी भाजी ही, उंची जास्त नाही अशी भाजी घ्यायची आणि पराठा बनवायचा. शेंडा शेंडा आपल्याला घ्यायच्यात भाजीचं, जास्त दांड नाही घ्यायचं. अशा पद्धतीने तुम्ही भाजी घ्या. ही भाजी कडू पण लागत नाही, चवीला छान लागते. तर कधी पण झाली तर जास्त उंची भाजी घ्यायची नाही. मी दांड म्हणजे शेंडा शेंडा घेतलेला आहे इथं, तरी पण आपण चिरून घेणार आहे. ही धुवून घेतले स्वच्छ दोन तीन पाण्यानं. असं आपण पराठा बनवून बघा किती मऊ लुसलुशीत पराठा झाला. आता तुम्ही असा पराठा चटणीसोबत सॉस संग खाऊ शकताय, दह्यासोबत. अगदीच पौष्टिक ही मेथीच्या पराठा आहे. तर चवीला तर अप्रतिम लागतात, प्रवासात सुद्धा घेऊन जाऊ शकता तुम्ही. तर ही भाजी आपण चिरून घेऊया, बारीक चिरायची, जमेल तेवढी बारीक चिरून घ्यायची. आता सर्व मी भाजी बारीक चिरून घेतली बघा. आता आपण गव्हाचं पीठ घेऊया दोन वाटी. तर हिरवी चटणी बनवून ठेवली होती, लसूण जिरं घालून कोथिंबीर. आता ओवा घालू एक चमचा, हातावर चोळून घालायचा, खमंग पण आपल्या पराठ्याला छान येतोय. धणा पावडर घालू एक चमचा, चवीपुरतं मीठ घालायचं, हळद घालूया अर्धा चमचा. आता एक वाटी भरून आपण मेथी चिरून घेतली आहे बघा, ती घालूया. तीळ घालूया एक चमचा, तिळामुळं पण चव छान येते. आणि थंडीच्या दिवसात तीळ मेथीची भाजी खाल्लेली छान असते, गरम असते, आपल्या शरीराला उबारा येतो, उष्णता येते. थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचे आपल्याला घट गोळा, जास्त पातळ नाही मळायचं, पीठही परत पातळ होतंय. भाजीत पण थोडंसं पाणी ओलसर असते. अशा पद्धतीने पीठ मळून घेतलंय बघा आपण. थोडंसं तेल लावूया आपण एक चमचा. तेल लावल्यानंतर एकदा तिंबून घेऊया आपण कणिक. अशा पद्धतीने मळून घेतले. आपण छोटासा गोळा करून लाटून घेऊया, सुक्या पिठात लाटून घ्यायचं. पौष्टिक असं पराठा होते तर तोंडाला पण आपल्या चव येते बघा, वेगळं काय तर. रोज रोज भाजी पोळी खाऊन कंटाळा आला तर आपण असं पराठा मेथीचं पौष्टिक बनवून खावे.
तर असं पातळ लाटून घ्यायचं, जास्त पण जाड ठेवायचं नाही. तव्याला आपण तेल लावून घेऊया. तुम्ही बटर पण लावू शकताय, मी तेल लावते. आता गरम झाला तवा, आपण पराठा घालूया तव्यामध्ये. आलटून पालटून घ्यायचा, दोन्ही साईडने तेल लावून खरपूस भाजून घ्यायचा बघा. तर दुसरा पण घालूया तसंच त्या पद्धतीनं भाजून घेणार आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व पराठा करणार आहे बघा. अगदी सोप्या पद्धतीने पराठा होते. आता चवीला पण छान लागते. आता थंडीच्या दिवसात मेथीची भाजी खाल्लेली छान असते, चांगली असते आपल्या शरीराला पौष्टिक. तर अशा पद्धतीने मी सर्व पराठा करून घेतले. तर आता डिशमध्ये आपण काढून ठेवूया. अगदीच भरपूर पराठा झालेत बघा. तुम्ही सॉस संग खाऊ शकताय, भरपूर झाले तर चटणीबरोबर, दह्याबरोबर किती मऊ लुसलुशीत झालेत बघा. लहानापासून वयस्कर माणसंसुद्धा खाऊ शकतात असं हा पराठा मऊ झाले. तर साईडला दही घेतले आणि सॉस घेतला, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही असं घेऊन खाऊ शकताय. छान लागते. आता रेसिपी आवडते तर लाईक करा, सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू. रेसिपीला धन्यवाद. Bye bye.